सौदा येथे भाजपानंतर शिवसेना शिंदे गटात प्रवेश श्याम अकोले यांचे घरी आमदार चंद्रकांत पाटील जिल्हा प्रमुख समाधान पाटील किशोर पाटील छोटू पाटील शिवसेना शहर प्रमुख सूरज परदेशी श्याम अकोले फिरोज खान पठाण यांचे उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश झाले प्रसंगी बाजार समिती सदस्य सय्यद अजगर सय्यद तुकडू माजी नगरसेवक शेख अल्लाबक्ष गुड्डू मेंबर अमिन शहा गौरव भेरवा सचिन तायडे यांचे सह असंख्य कार्यकर्ते यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला यावेळी बोलताना आमदार चंद्रकांत पाटील यांनी आम्ही युतीसाठी प्रयत्नशील असून आमचे जिल्ह्यातील नेते जे आदेश देतील ते आम्ही पाळू पण आमची पूर्ण जागा लढवायची देखील तयारी आहे असे सांगितले भाजपा पाठोपाठ शिवसेना शिंदे गटात मोठे प्रवेश झाल्याने सावदा शहरातील राजकीय वातावरण आता तापण्यास सुरुवात झाली आहे Kamu uh, lantar, kalim serka, lew, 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 lew,

नगरपालिकेचा दीर्घ अनुभव असलेला किंवा सहकार चळवळीचा दीर्घ अनुभव अनुभव असलेला आमच्याशी दादांनी प्रवेश केलेला गुड्डू शेठने प्रवेश केला छान प्रवेश केला असंख्य शिवसेनेमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे के शेवटी के स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यावर प्रथम वाजायची त्या पद्धती चालू झालेलं आहे आणि आता शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये त्यांनी जो मागल्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून विश्वासाचा एक मोठा पर्व उभा केला त्याच्यावर प्रत्येकाचा विश्वास निर्माण झालेला आहे आणि आज खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल तर मधल्या पाच सहा वर्षामध्ये आपण सौदा शहरामध्ये पाणी योजनेसहित अनेक योजना करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक कामं करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे त्याच कामांवर विश्वास ठेवून सौदा शहराच्या विकासाला केंद्रस्थानी ठेवून आज ही सगळी मातप्पर मंडळी अनुभवी लोक जुन्या नव्या लोकांचा संगम करून एक चांगलं संख्येने शिवसेनेची चांगली मोठ बांधण्याचा प्रयत्न तिथे या जिल्हा प्रखांच्या माध्यमातून होतोय आज हे सगळे लोक आले खऱ्या अर्थाने मैत्रीचं अभिनंदन करेल त्यांचे आभार मानेल संघटना वाढत असताना संघटनेमध्ये असे लोक जर आले तर अतिशय गडागडातल्या आणि शेवटच्या माणसाला न्याय देण्याचं काम यांच्या माध्यमात होतं आणि खऱ्या अर्थाने एकनाथ साहेबांचे हात पडकड करत असताना सावदा शहर पुढे मागे मागे राहू नये सावदा शहरातून एक चांगल्या संख्या शिवसेनेचा निवडून यावं नगराध्यक्ष शिवसेनेचा निवडून यावा या दृष्टीकोनं हे प्रयत्न आहे आज ते सुरुवात आहे येणाऱ्या काळात आपल्याला अनेक चित्र अजून बदललेले दिसतील आणि त्या पद्धतीत शिवसेनेच्या माध्यमातून इथे निवडणूक लढली जाईल येणाऱ्या काळामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश होणार आहे तेव्हा आपण समोर भेटूच आणि निवडणुकीचं उद्यापासून फॉर्म भरायची सुरुवात होते मला असं वाटतं की ही शिवसेनेच्या विजयाची नादी आहे हा शिवसेना आता तर सोबळाची प्रत्येक चर्चा आहे म्हणजे माझी नाही तर प्रत्येक पक्ष सोबळाची चर्चा करतो नंतर शिवसेना महाविका विकास आघाडीचे नेते जिल्ह्याचे महा युतीचे नेते जे ठरवतील मान्य गिरी असतील गुलाबराव पाटील साहेब असतील किंवा आमचे अनिलदादा असतील हे जे ठरवतील त्याप्रमाणे पुढचं आम्ही देशाबद्दल वाटचाल करू पण आज खऱ्या अर्थाने प्रत्येकाने त्याची ती तयारी केली पाहिजे मग त्यादृष्टीने आपला प्रयत्न आहे काल मंत्री महोदय गिरीश महाजन साधायला होते ते असं बोलले की आम्ही महायुती म्हणून आमचा प्रयत्न सुरू आहेत आणि कालच माझं आमदार साहेबांशी बोलणं झालं म्हणजे आपल्याशी बोलणं झालं तर मग काय ते पुढे जाणार का तो विषय हंड्रेड पर्सेंट आपल्याला सांगितलं की गिरीश भाऊ गुलाबराव पाटील साहेब आणि अनिल दादा जे महायुतीतले महत्वाचे हे आमचे नेते आहे हे निर्णय घेतील त्या निर्णयावर पुढे जाऊ ना आम्ही शेवटी आता ही तयारी तर आपली प्राथमिक तयारी चालली आहे आणि निर्णय तेच घेणार आहे कालही ते सौदा नगरीत आले तेव्हा त्यांनी मला फोन केला होता आपण सांगतो बरोबर आहे त्यांनी मला सांगितलं आपण बसून करूया पण त्या दृष्टीने प्रयत्न चाललेला आहे नगराध्यक्ष आपल्याकडे किती आहेत त्याचा सगळ्याच गोष्टी तुम्हाला आता जर ओपन करून दिल्या तर तुमच्या राहिल्या पाहिजे की नाही आम्हाला वेळ येऊ द्या आमची महायुती जी एक बैठक होऊन जाऊ त्याच्यामध्ये कशा पद्धती आमची वाटाघाटी होती त्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येतीलच थँक्यू दादा आज आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे बरोबर त्याबद्दल आपण आज मी एकनाथ शिंदेसाहेब आमचे आमदार गाडखे आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश दिलेला केलेला आहे म्हणून आता इथून सुरुवात झालेली आहे थांबेल कुठे हे आम्ही सांगू शकत नाही पण निर्णय चांगलाच येईल एवढं सांगतो आता सुरुवात आहे अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा आंदे दर्पण टोईस बाय सात आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा